Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
युद्धविरामाची घोषणा, रात्री पुन्हा हल्ले, पाकला ठेचून काढा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
काल सायंकाळी 5 वाजता अमेरिकेने मध्यस्थी केल्यामुळे भारत आणि पाकिस्तानने युद्धविरामाची घोषणा केली. याला 3 तास लोटत नाही तोपर्यंत पाकने आपला हिरवा रंग दाखवायला सुरुवात केली. 8 वाजता पाकिस्तानने पुन्हा ड्रोन हल्ले सुरू केले. पंजाब, जम्मू काश्मीर आणि राजस्थानच्या अनेक सीमावर्ती भागात ड्रोन हल्ले आणि गोळीबार केला. पाकिस्तानने कराराचे उल्लंघन केले असे भारताने जाहीरपणे सांगत लष्कराला मोकळीक दिली. अनेक भागात रात्री ड्रोन हल्ले झाल्यामुळे नागरिक भयभीत झाले. पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ यांनी शनिवारी मध्यरात्री युद्धबंदीबद्दल ट्रम्प यांचे आभार मानले, मात्र दुसरीकडे कुरापती सुरूच ठेवल्या. अचानक युद्धबंदीवर अनेकांनी प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केले. पाकिस्तानवर विश्वास ठेवू नका, त्यांना आत्ताच ठेचून काढा, ऑपरेशन सिंदूर संपवू नका, अशा भावना अनेक भारतीयांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. Solapur गोवा विमानसेवा सुरू होण्याची तारीख 26 ही जवळ आली तरीही कोणत्याच हालचाली नाहीत. फ्लाय 91 कंपनीकडून हाताची घडी तोंडावर बोट. Solapur जिल्ह्यात आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये तब्बल 4916 प्रकरणे तडजोडीने काढण्यात आली निकालात. Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले, फेरीवाल्यांना अधिकृत जागा देणार तसेच अतिक्रमणे हटवणार. Solapur जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपुरात आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर घेतली पूर्वतयारीची बैठक. बुद्ध पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर 12 मे रोजी दुपारी 12 वाजल्यापासून मंगळवारी 13 मे रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत अशी 24 तास होणार Solapur जिल्ह्यातील नान्नज, बोरामणी, गंगेवाडी, हिरज, कोंडी या ठिकाणी वन्यजीवांची गणना.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
27 मे पर्यंतच केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता. Maharashtra त देखील जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सूनच्या सरी. शेगाव येथील संत गजानन महाराजांची पालखी 2 जून रोजी पंढरीकडे आषाढी वारीसाठी प्रस्थान ठेवणार. Solapur शहर जिल्ह्यातील पूर्व प्राथमिक शाळांना आता नोंदणी करण्यात आली बंधनकारक. 3 ते 6 वर्ष वयोगटातील पालकांच्या पूर्व प्राथमिक वर्गाची नोंदणी प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टलवर करावी लागणार. Solapur महापालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाला एनटीपीसी देणार सीएसआर मधून 5 कोटी रुपयांचे अनुदान. विविध प्रकारच्या 42 त्रुटींची पूर्तता केल्यानंतरच पुन्हा प्राणी संग्रहालयाला मिळणार केंद्राची मान्यता. गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त सोमवारी सोलापुरातून रथातून काढण्यात येणार मिरवणूक. 16व्या वित्त आयोगातून ग्रामपंचायतींना किमान 15 लाखांचा निधी देण्याची आदर्श गाव योजना प्रकल्प समितीचे कार्याध्यक्ष पोपटराव पवार यांची मागणी. नृसिंह जयंतीनिमित्त आज Solapur शहर जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन. कुठे आरती तर कुठे व्याख्यान तर कुठे कुस्ती स्पर्धा. Solapur शहरातील भुईकोट किल्ल्यात असलेल्या नृसिंह मंदिरात आज सायंकाळी गुलाल उधळण्याचा कार्यक्रम. अकलूजमध्ये आयोजित केलेल्या मराठा सेवा संघाच्या अधिवेशनाचा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते झाला शुभारंभ. Solapur तुळजापूर धाराशिव या रेल्वे मार्गाचे काम डिसेंबर 2027 पर्यंत पूर्ण करावे, खासदार ओमराजे निंबाळकर यांची रेल्वे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्याकडे मागणी.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
Solapur शहरातील पनाश टॉवरच्या अनधिकृत बांधकामाची चौकशी महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केली पूर्ण. लवकरच आयुक्तांकडे अहवाल सादर होणार. युनियन बँकेला झाला तब्बल 18,000 कोटी रुपयांचा नफा. ऑपरेशन सिंदूर सुरूच ठेवा, वीरपिता करमदीन यांचे सरकारला आवाहन. पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने मंजूर केले तब्बल 1 अब्ज डॉलरचे कर्ज, भारताने व्यक्त केली नाराजी. हैदराबादमध्ये सुरू झाली जगसुंदरी स्पर्धा, विविध देशातील 110 स्पर्धकांचा सहभाग.
Kia, movement that inspires.
सनातन संस्थेचे संस्थापक डॉक्टर जयंत आठवले यांच्या जन्मोत्सवानिमित्त गोव्यात 17 ते 19 मे दरम्यान आयोजित केलेल्या राष्ट्र शंखनाद महोत्सवाला सोलापुरातून 1200 साधक जाणार. करकंब येथील लेकीचं झाड या अभियानाला सांगली जिल्ह्यातील विटा येथील नेचर केअर फर्टिलायझरकडून 21 हजारांचा पुरस्कार प्रदान. मोडनिंबमध्ये सुरू झाली वेताळ यात्रा, शेरणी मिरवणुकीचे आजपासून आकर्षण. अमेरिकेच्या मदतीने पाकिस्तानने भारताबरोबर केली शस्त्रसंधी, मात्र अवघ्या 2 तासातच पुन्हा सीमेवर सुरू केला गोळीबार. सायंकाळी युद्धविरामाची घोषणा, मात्र रात्री 8 वाजता पाकने पुन्हा ड्रोनचे हल्ले केले. भारताने लष्कराला पुन्हा दिली मोकळीक. भारताने केलेल्या हल्ल्यामुळे पाकिस्तानच्या 20% पायाभूत सुविधा करण्यात आले उद्ध्वस्त.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.